आगामी लोकसभेच्या उमेदवाराची यादी भाजपने नुकतीच जाहीर केली आहे यामध्ये माढा मतदारसंघातून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी दिली असून धैर्यशील मोहिते पाटील यांनी उमेदवारीसाठी प्रयत्न केले परंतु त्यांना उमेदवारी मिळू शकली नसल्याने मोहिते पाटील गटाचे कार्यकर्ते आता आक्रमक होताना दिसत आहेत गिरीश महाजन हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी विजयसिंह हो मोहिते पाटील यांची भेट घेण्याकरता अकलूज येथील शिवरत्न बंगल्यावर ते गेले होते यावेळी कार्यकर्ते आक्रमक होत विद्यमान खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या विरोधात घोषणाबाजी करत निंबाळकरांच्या उमेदवारीला विरोध केला दरम्यान जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण तोडकर यांनी नेत्यांनी जरी सांगितले तरी माळशिरस मधील आम्ही सगळे कार्यकर्ते रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना विरोध करू आणि त्यांचा पराभव केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा दिला काल महाराष्ट्र राज्याचे विकास मंत्री गिरीश भाऊ महाजन साहेब आले होते शिवरत्न बंगल्यावर तिथे माडा लोकसभेची उमेदवारी विद्यमान खळकरांना जाहीर झाली त्याबद्दल मी प्रथमता निषेध करतो ज्या मोहिते पाटील फॅमिलीतील आठ जिल्हा परिषद सदस्यांनी भारतीय जनता पार्टी व शिवसेनेचं जिल्हा परिषदेमध्ये सरकार आणण्यासाठी जेव्हाचं रान केलं अडीच वर्ष कोर्ट कचेऱ्या पाक सुप्रीम कोर्टापर्यंत खेळल्या गेल्या त्या पंधरा दिवसाच्या अंतरात विद्यमान आमदार राम सातपती साहेब यांना माळेशिरस विधानसभेवर निवडून आणलं गेलं लोकसभेची निवडणूक लागली त्या टायमालाही माळेशिरस तालुक्यातून सगळ्यात जास्त सहा तालुक्यापैकी एक लाख तेरा हजाराचं लीड देऊन विद्यमान खासदार लोकसभेला निवडून आणले तरीही आमचे नेते दहरशील मोहिते यांना उमेदवारी नाकारण्यात आली म्हणून महाराष्ट्र राज्याचे विधान परिषदेचे सभापती रामराजे निंबाळकर साहेब व महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील साहेब जो काही निर्णय घेतील ते कार्यकर्त्यांचे काल शिवृत्तन बघल्या ठिकाणी मिटिंग झाली त्या तिथं तो ते ज्येष्ठ नेते जो काय निर्णय देतील ते कार्यकर्त्यांनी मान्य करायचं असं आमचा निर्णय झालेला आहे आणि शंभर टक्के धैरशील मोहिते पाटील लोकसभा निवडणूक लढवणार ती काळ्या दगडावरची पांढरी आहे भाजपच्या विरोध जाण्याची डेअरिंग मोहिते पाटील करतील का यंदा शंभर टक्के करतील भाजपसाठी आम्ही अजून काय करायला पाहिजे होतं त्यांनी आमच्यासाठी काय केलं मागचे संजय शिंदे असल्यामुळे तुम्ही ते एक लाख तेरा हजारचा लीड दिला अजून सुद्धा आम्ही देऊ शकतो ना लीड लीडि दुसरी गोष्ट सांगायची मला महत्वाची की विजयदादांच्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा सर्व मोहिते पाटील घरायला माता भगिनी कधीही बाहेर पडले नव्हत त्या रात्रीचा दिवस करून त्यांनी त्या निंबाळकर साहेबाच्या लोकसभेच्या निवडणुकीत एक लाख तेरा हजाराचं लीड दिलं दिल। दिल। तरी त्यांनी मळकर साहेबांनी काय केलं एवढी नारा, नाराजी काढली काय आमच्या विरोधकांनाच घेऊन हिंडायला लागले ना त्यांनी